मी श्याम पाटील, आपण पाहत आहात LewaJagat न्यूज.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेनेची भूमिका काय?
शिवसेनेची भूमिका म्हटले तर आमचे मुख्य नेते शिवसेनेचे सन्माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र, यांनी दिलेल्या सूचनेनुसार की महायुतीत इलेक्शन लढायचे आहेत, पण महायुतीमधून इलेक्शन लढायचे तर आता इथे स्थानिक आमदार शिवसेनेचे आहेत, त्या पद्धतीनं तशा जिल्हाभर वाटाघाटी झाल्या पाहिजेत. आणि आम्ही महायुतीच्या बाबतीत पॉझिटिव्ह आहोत सावदा शहराच्या बाबतीत, परंतु जर योग्य सन्मानानं सन्मानाची वागणूक वाटाघाटी योग्य होत असतील तर आमची तयारी आहे, नाहीतर आमचं 20+1 अशा 21 जागा लढण्याची सुद्धा आमच्या पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांनी दृढ निश्चय केलेला आहे. परंतु शेवटी वरिष्ठांचे आदेश, त्यानुसार काम चालेल. माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्याशी देखील याबाबत चर्चा चालू आहे.
चंदू आपल्या
जिल्हा प्रमुख सांगितलं, मी काय सांगू, बरोबर आहे.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.